दिले आहे दिले गेले आहे. नाग या प्राण्याला देखील भारतीय संस्कृतीत विशेष स्थान आहे. शेषनाग व भगवान विष्णू स्थान आहे. भगवान विष्णू यांचे नाग तर आपणास माहिती आहे. महादेव भगवान महादेव देखील गळ्यात नाग.
त्याच्यामध्ये हे समुद्रात राहतात. चारही विषारी प्रजातीचे साप समुद्रात राहतात. म्हणजे विचार करा, उरले किती? बारा. बारा साप हे विषारी मध्ये आहेत आपल्याकडे. आता सापांचे वर्गीकरण. सापाचे वर्गीकरण म्हणजे बघा, अं, विषारी आणि तुम्हाला बिनविषारी माहित आहे, बरोबर आहे? पण एक वेगळं वेगळं बनवले माहित आहे, सौम्य विषारी म्हणतो आपण त्याला, निम विषारी. बऱ्याचशा लोकांचा गैरसमज आहे निम विषारी मध्ये की धोंड्या साप हा निम विषारी आहे म्हणून, पण तुम्हाला दाखवतो कोणते विषारी आणि कोणते बिनविषारी. आता साप म्हटल्यावर तुम्हाला काय वाटतंय? साप म्हटलं तर विळा सर्वांना माहिती आहे ना? पण सापामध्ये पण प्रकार आहे. जर तुमचा हात तुम्ही काम करत आहात, या हाताला साप चावला, बरोबर आहे, तर तुम्ही एक इथं बांधा, अशी दोरी घ्या आणि फुल टाईट बांधा. अजून त्याच्यावर एक सुरुगाठ ठेवा असा आणि नंतर ही एक पेन काढून टाकायचा. जर तुमचा लांबचा प्रवास असेल तर दर दहा पंधरा मिनिटामध्ये हे दोरी दोरी किंवा जे काही तुम्ही बांधलेली आहे ते सोडायची आणि अजून बांधायची. याचा कारण आहे, जर तसेच बांधून ठेवल्या तर जो काही पॉयझन आहे तो तुमची इथले टिश्यू खराब करण्याचे चान्सेस असते, बरोबर आहे. त्याच्यामुळे सोडायचा आणि एकदम टाईट फुल टाईट बांधायची, त्याच्यानंतर ही काढून घ्यायची, जे काही काळी पेन असेल या पद्धतीने असा बांधायचा. त्यानंतर पायाला पण चावला असेल तर सेम मांडीला या ठिकाणी या पद्धतीने. आणि महत्वाचं म्हणजे त्या भागात हालचाल नाही होऊ द्यायची. लांबचा प्रवास आहे, पहिला म्हणजे आपण गव्हर्नमेंट हॉस्पिटलला, प्रायव्हेटमध्ये पण एस पी अँटीस्नेक वेनम मिळत नाही, आपल्याला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. मानसिकाकडे जाण्यापेक्षा पहिले कुठे जाता? गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जाता. त्याच्यामध्ये कोणताही विषारी सापाचा प्रतिसर्प आहे तिथं प्रतिसर्प त्याच्यामुळे.